नमस्कार मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण आज मी तुम्हाला सांगणार आहे कोणतं जिम नाही, कोणते महाग सप्लिमेंट नाही, कोणतं क्रॅश डाएट नाही, तरीसुद्धा फक्त दहा दिवसांत माझ्या पोटाची चरबी स्पष्टपणे कमी झाली. जर तुम्हालाही पोट सुटलेलं वाटत असेल, आरशात पाहिलं की स्वतःवर राग येत असेल, कपडे घट्ट बसत असतील, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे शंभर टक्के. मित्रांनो, आजकाल बहुतेक लोकांचा एकच प्रॉब्लेम आहे, वजन कमी होत नाही. विशेषतः पोटाची चरबी काही केल्या जात नाही. डाएट करतो पण कंट्रोल होत नाही. वॉक करतो पण फरक दिसत नाही. जिमला जातो पण पोट तसंच. मी सुद्धा ह्याच अवस्थेत होतो. मी जेव्हा आरशात स्वतःकडे पाहायचो तेव्हा एकच प्रश्न पडायचा, हे पोट एवढं कधी वाढलं? पूर्वी कपडे छान बसायचे, फोटो काढताना आत्मविश्वास होता आणि आता फोटो काढायला नको वाटायचं. लोक काय म्हणतील याची भीती, सतत सुस्ती, थकवा. तेव्हाच मी ठरवलं, आता काहीतरी बदल करायचाच. बिगेस्ट मिस्टेक्स. मी आधी काय काय केलं माहीत आहे? कोणतं जिम नाही, कोणते महाग सप्लिमेंट नाही, कोणतं क्रॅश डाएट नाही. परिणाम काय झाला? वजन वाढलं, पोट अजून फुगलं, मानसिक ताण वाढला. तेव्हाच मला एक गोष्ट कळली, चरबी कमी करायची असेल तर शरीराशी भांडायचं नाही, शरीराला समजून घ्यायचं. डे वन ते डे टेन माझा सिंपल पण इफेक्टिव्ह प्लॅन. सकाळची सवय गेम चेंजर. सकाळी उठल्यावर सगळ्यात आधी एक ग्लास कोमट पाणी, त्यात अर्धा लिंबू, चिमूटभर हळद. हे पाणी वन पचन सुधारतं, टू सूज कमी करतं, थ्री फॅट बर्निंग प्रोसेस सुरू करतं. लक्षात ठेवा, हे जादू नाही, पण प्रोसेस सुरू करणारी किल्ली आहे. पंधरा मिनिटांची हालचाल, नो जिम. मी जिममध्ये गेलो नाही, फक्त ten minutes brisk walking, five minutes stretching. विशेषतः वन पोट, टू कंबर, थ्री पाठ. मित्रांनो, हालचाल केल्याशिवाय पोटाची चरबी हटत नाही हे सत्य आहे. ब्रेकफास्ट सगळ्यात मोठा बदल. पूर्वी चहा प्लस बिस्किट, उपाशी राहणं. आता प्रोटीनयुक्त नाश्ता, हलका पण भरपूर. उदाहरण, डाळीचं पीठ, अंडी, पोहे, तेल कमी. यामुळे भूक कंट्रोल, मेटाबॉलिझम ॲक्टिव्ह, पोटाची चरबी हळूहळू कमी. दहा दिवसात पूर्ण बंद केलेल्या गोष्टी. हे ऐकून धक्का बसेल. शुगर, बेकरी पदार्थ, थंड पेय, रात्री उशिरा खाणं. फक्त दहा दिवस आणि विश्वास ठेवा, पोटावरचा फुगवटा चार पाच दिवसांतच कमी झाला. रात्रीची सवय सिक्रेट वेपन. रात्री गरम पाणी किंवा हळदीचं दूध आणि मोबाईल लवकर बंद. पूर्ण झोप. मित्रांनो, झोप कमी बरोबर पोटाची चरबी जास्त, हे विज्ञान आहे. दहा दिवसात काय बदल दिसले? वन, पोट हलकं वाटायला लागलं. टू, सूज कमी झाली. थ्री, कपडे सैल वाटायला लागले. फोर, आत्मविश्वास परत आला. लक्षात ठेवा, वजन काट्यावर फारसा फरक नसेल, पण इंचेस कमी होतात आणि तेच खरं यश आहे.
महत्वाची मानसिक गोष्ट, मी स्वतःला हे सांगत होतो, दहा दिवस फक्त स्वतःसाठी, ना पार्टी, ना बहाने, ना चीट डे, फक्त शिस्त आणि सातत्य. मित्रांनो, मी असं म्हणत नाही की दहा दिवसांत दहा किलो कमी होईल, नाही. पण वन, पोटाची चरबी कमी व्हायला सुरुवात होते. टू, शरीर हलकं होतं. थ्री, योग्य दिशेने प्रवास सुरू होतो. मोटिवेशनल एंडिंग, जर मी करू शकतो तर तुम्ही नक्की करू शकता. फक्त आजपासून सुरू करा, उद्याची वाट पाहू नका. जर हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, कॉमेंटमध्ये START लिहा आणि Channel Subscribe करा, कारण पुढच्या व्हिडिओमध्ये तीस दिवसांत पोटाची चरबी कायमची कशी कमी करायची हे सांगणार आहे.